तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आलेलो होतो बंदाघाट येथे, ज्या ठिकाणी आपली जी गोदावरी नदी आहे तर त्याचं स्वच्छतेचं काम चालू आहे. तर आपण अ, या ठिकाणी बघू शकतो Nanded ब्लॉगरची पूर्ण टीम आलेली आहे आणि अ, हे शूट पण चालू आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरामॅन आहेत आमच्याकडं.
हॅलो.
हा, आणि अ, या ठिकाणी आता हे पूर्ण जलपर्णी काढण्याचं काम चालू आहे. पूर्ण नदीमध्ये तुम्ही पाहू शकता ही जलपर्णी झालेली आहे आणि हे जे पाणी आहे ते सुद्धा पाहू शकता आपण किती घाण घाण झालेलं आहे. आणि अ, त्याच्यामध्ये उतरून अ, ही जे Nanded ब्लॉगरची टीम आहे अ, स्वच्छतेची मोहीम करत असते आणि Nanded मध्ये सुद्धा अ, प्रत्येक रविवारी यांचे ड्राईव्ह होत असतात, ज्यामध्ये अ, Nanded मधल्या प्रत्येक अ, वेगवेगळ्या भागामध्ये स्वच्छतेचं काम केलं जातं. आणि आजचा हा रविवारचा ड्राईव्ह स्पेशल जी आपली गोदावरी नदी आहे तर ती क्लीन करण्यासाठी होता. तर आपण मागं सुद्धा पाहू शकतो एवढी टीम आलेली आहे या ठिकाणी. अ, शाळेचे मुलं सुद्धा आलेले आहेत, महानगरपालिकेचे कर्मचारी आलेले आहेत, तसेच श्री अ, स्वामी समर्थ मंदिर तर्फे अन्नछत्र चालवलं जातं, तर अ, जी नाश्त्याची सोय आहे ती या ठिकाणी केलेली आहे. आणि आज हा पूर्ण परिसर जो आहे तो स्वच्छ करण्याचं काम चालू आहे. अ, आत्ताच्या कामाला सुरुवात झालेली आहे. तर आपण पाहू शकतो ही जलपर्णी अ, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणाहून निघलेली आहे. आणि पूर्ण जो आपण जो जुन्या मोंढ्यातून जाणारा ब्रिज बघतोय त्या ब्रिज पासून ते हा ब्रिज जो आहे एस पी ऑफिसचा आपला, तिथपर्यंत पूर्ण साफसफाईचं काम चालू होणार आहे याचं.